मित्रांनो, माननीय सुप्रीम कोर्टाने ॲट्रॉसिटी ॲक्टवर अत्यंत महत्त्वपूर्ण व ताजा निर्णय दिलेला आहे. या निर्णयामुळे आरोपी व पीडित दोघांसाठी महत्त्वपूर्ण बदल होणार आहेत. सुप्रीम कोर्टाने अलीकडे दिलेला निर्णय हा अंतरिम जामीन बाबतीमध्ये आहे. सुप्रीम कोर्टाने या निर्णयामध्ये स्पष्ट केले की अंतरिम जामीन फक्त तेव्हाच मिळेल ज्यावेळी एफ I R मध्ये प्रथमदर्शनी कुठलाही गुन्हा दिसत नाही. जर तक्रारीवरून स्पष्ट होते की एफ I R मध्ये नमूद केलेले आरोप खोटे आहेत, त्या एफ I R नुसार S C S T act लागू होत नाही, अशा परिस्थितीमध्ये न्यायालय आरोपीला जामीन देऊ शकतं. जर तक्रारीवरून गुन्हा बनतो आहे असे न्यायालयाच्या निदर्शनास आले तर न्यायालय कुठलीही सखोल चौकशी न करता आरोपीचा जामीन नामंजूर करू शकतं. या निर्णयामुळे आरोपींना खोट्या प्रकरणातून वाचण्याची संधी मिळेल. खऱ्या पीडित व्यक्तीला न्याय मिळवणं अधिक आव्हानात्मक होऊ शकतं. समाजात जातीय भेदभाव रोखण्यासाठी हा कायदा अद्यापही कठोरच आहे. हा निर्णय दोन्ही बाजूच्या हितसंबंधाचा समतोल राखतो. एकीकडे पीडितांचे संरक्षण, दुसरीकडे निरपराध आरोपीचे हक्क. मित्रांनो, या न्याय निर्णयाबाबत आपल्याला काय वाटतं मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. या विषयावर डिटेल माहिती पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.